मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस माझ्या बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी येथील शेतात भात रोपाची लावण केली. भर पावसात शेतात पॉवर टिलरद्वारे चिखलगुट्टा करत बांधावर बसून झुणका भाकरी ठेच्याची चव चाखत शेतकऱ्यांसोबत संवाद साधला. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत पीक उत्पादन वाढीसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे सांगितले.
1 जुलै या कृषी दिनाच्या निमित्तानं KOLHAPUR जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी, जिल्हाधिकारी KOLHAPUR आणि आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे पीक उत्पादन वाढीसाठीचे अनेक उपक्रम, शेतीसाठीचे नवनवीन अशा पद्धतीचे प्रकल्प आणि त्याचबरोबर शेतकऱ्याशी नातं जोडणारा आजचा उपक्रममध्ये म्हणजे माझा एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीची एक अभिनव संकल्पना घेऊन आज जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, 300 गावांमध्ये त्या त्या ठिकाणी तिथं तिथं आज शेतात सगळेजण काम करतायत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, शेतकऱ्यांच्या वेदना आणि शेतकऱ्यांच्या बरोबरचा संपर्क करून अजून सुद्धा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल ते करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. आज राधानगरीच्या या आमच्या सन्मान्य चौगुलेंच्या शेतामध्ये इथं प्रांत आहेत, आमचे सन्मान्य प्रांताधिकारी आहेत, सन्मान्य तहसीलदार आहेत, आपले तालुका उपविभागीय अधिकारी KOLHAPUR जिल्ह्याचे आहेत, तालुका कृषी अधिकारी आहेत, सर्व कृषी क्षेत्रातले, सर्व महसूल क्षेत्रातले आणि त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भाताची रोप लावण, वेगवेगळ्या पद्धतीच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आणि त्या माध्यमातून आपण सुद्धा थोडंसं शेतात राबलो पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मातीशी नाळ जोडली पाहिजे, अशा पद्धतीचा आजचा हा अभिनव असा प्रयोग आहे. आणि मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीचा एरवी आदेश देणारे प्रांताधिकारी सुद्धा शेतात रोप लावालेत, त्यांना सुद्धा एक वेगळा आनंद आहे आणि मला वाटतं हेच सगळ्यात आजच्या कार्यक्रमाचं मुख्य यश आहे.
पालकमंत्र्यांसोबत कृषी अधिकारीही वावरात उतरले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, तहसीलदार अनिता देशमुख, सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी आदींसह कृषी आणि महसूल विभागाचे अधिकारी उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.